amit deshmukh.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय अतिशय सुंदर उत्तरं देत आहेत, पण समाधान मात्र कोणाचं होत नाही आहे. मंत्री महोदयांना माझा असा प्रश्न आहे, सांगली जिल्ह्यामध्ये उत्तरामध्ये असं म्हटलंय की 1686 शाळा आहेत आणि त्यापैकी जवळपास 595 याला किरकोळ दुरुस्ती लागणार आहे आणि 1075 या वर्ग खोल्यांना मोठ्या प्रमाणामध्ये दुरुस्ती लागणार आहे. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून माझा असा प्रश्न आहे की राज्यामध्ये अशा नादुरुस्त शाळांची संख्या किती आहे? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, वर्षाला या शाळांना दुरुस्तीसाठी अर्थसंकल्पामध्ये किती तरतूद आपण करता? तिसरा प्रश्न, या राज्यातल्या नादुरुस्त शाळांना दुरुस्त करण्यासाठी तुम्हाला किती आर्थिक तरतूद आवश्यक आहे एकूण, आणि वर्षाला किती करता? आणि मग अशी जर तरतूद अध्यक्ष महोदय, म्हणजे आर्थिक तरतूद जर आपल्याला समजा 40,000 कोटीची असेल, वर्षाला जर 400 कोटी रुपयाची तरतूद होत असेल, तर मग किती वर्ष या शाळा खोल्यांच्या किंवा शाळांच्या दुरुस्तीला लागतील? अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून ही 4 पॉइंटेड प्रश्न आहेत. मी पुन्हा रिपीट करतो की एकूण नादुरुस्त शाळा खोल्या राज्यामध्ये किती आहेत संख्येनं, त्याला किती निधी लागणार आहे, अर्थसंकल्पामध्ये वर्षाला किती तरतूद होते आणि त्या तरतुदीनुसार किती वर्ष या शाळांच्या दुरुस्तीला लागतील?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य अमितजी देशमुख यांनी विचारलेल्या माहितीनुसार UDISE 2023-24च्या माहितीनुसार राज्यात जिल्हा परिषदेच्या एकंदरीत 60,344 शाळा आहेत. सदर शाळामध्ये एकूण 2,54,298 वर्गखोल्या आहेत. त्यापैकी 23,973 वर्गखोल्यांना मोठ्या दुरुस्तीची गरज आहे आणि 22,716 वर्गखोल्या धोकादायक आल्याचे निदर्शनास येते. याच्याकरता दरवर्षी आपण निधीची तरतूद करत असतो, परंतु आपलं बोलणं आहे की जी निधीची आपण तरतूद करतो ती कमी पडते.
चला उत्तर तुम्ही बोला ना, तुम्ही का थांबलात?
निधीची तरतूद त्या ठिकाणी कमी पडते आहे. स्कोपच्या बाहेरचा प्रश्न आहे, तर याच्यामध्ये विचारला नव्हता.
अध्यक्ष महोदय, एकच मिनिट अध्यक्ष महोदय, स्कोपच्या बाहेर हा प्रश्न नाहीये. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना माझी अशी विनंती आहे, आकडेवारी तुम्ही खोल्यांची सांगितली, शाळांची सांगितली, नादुरुस्त छोट्या दुरुस्त्या आणि मोठ्या दुरुस्त्या याही सांगितल्या, पण त्याला नेमका निधी किती लागणार आहे? अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे अध्यक्ष महोदय, आणि या संदर्भामध्ये हा प्रश्न या ठिकाणी सन्माननीय विधानसभा सदस्यांनी उपस्थित केला आहे. या प्रश्नाचं गांभीर्यानं मंत्री महोदयांनी उत्तर द्यावं अशी माझी विनंती आहे.
या ठिकाणी आपला जो प्रश्न उपस्थित करण्यात आला होता अमितजी, तो 4 जिल्ह्यांकरिता आला होता.